जय महाराष्ट्र, जय जय पुणे मंडळी.
महाराष्ट्र, जय जय पुणे.
मी कासिम शेख आणि जे बघतात तेच Pune property views real इस्टेटचे channel आहे. आणि हे शाहिद भाई आहे आणि आपल्या ऑफिसमध्ये आपण बसलेलं आहे. बाहेरचे भरपूर व्हिडिओ झाले, पण काही लोक काय बघायला तयार. आता तो कालचा प्लॉटचा पण व्हिडिओ आला होता, माहिती आहे मला तुम्ही रो हाऊससाठी आलेले, समधी माहिती भेटणार आहे. 2 गुंठ्याची जागा आहे, 1800 बांधकाम आहे, सगळं सांगू. पण मंडळी कालचा व्हिडिओ आला होता, तो व्हिडिओ गॅलरीमध्ये आहे, तो व्हिडिओ पण पहा तुम्ही. त्याच्यामध्ये पण शाहिद भाई आपण एकदम चांगलं उल्लेख केलेलं त्या जागेचं आणि ते प्लॉटचं. शिक्रापूरला प्लॉट आहे साहेब आणि 5,30,000चा आहे. आणि दुसरा जो आहे शिक्रापूरलाच प्लॉट आहे, 4,30,000चा प्लॉट आहे. त्यासाठी तुम्हाला संपर्क करायचा असेल तर शाहिद भाऊचा नंबर घेऊन टाका आत्ताच,
7058666363.
बरोबर. आणि माझा नंबर पण पाहिजे असेल बघा, 9028750499 हा माझा व्हॉट्सअपचा नंबर आहे, मला पण तुम्ही संपर्क करू शकता. पण मंडळी आज ज्या रो हाऊस बद्दल आपण इथं चर्चा करणार आहे, Ready row house संपूर्ण व्यवस्थित आहे, मस्त जबरदस्त आहे.
Ready ready row house.
त्याच्या रेट बद्दल पण चर्चा असणार आहे, सगळी काय माहिती आज हा कुठं असणार आहे, किती मध्ये असणार आहे, हा हे सगळं जाणण्यासाठी तुम्हाला बघा हा जो व्हिडिओ आहे हे संपूर्ण बघायला लागणार आहे.
कुठे असणार आहे, कितीमध्ये असणार आहे, हायवे पासून किती लांब आहे,
आता तो रो हाऊसचा स्टार्टिंगला जो आहे तो फोटो आपण दिलेला आहे, तुम्हाला फोटो दिलेला आहे, बरोबर ना. स्टार्टिंग मध्ये थंबनेल मध्ये शाहिद भाई आपण फोटो लावलेला आहे, तोच घर आहे.
तेच घर आहे,
घर नाही अहो शाहिद भाऊ, काय घर बोलून अपमान करतात का एवढा मोठा रो हाऊसचा?
रो हाऊस आहे. हो, घर असतं घरासारखं
हा घर असतं पण झोपडपट्टीमध्ये नाहीये मंडळी.
नाही.
अजून एक प्रश्नाचं उत्तर द्या, तुम्ही कुठल्या शहरातून, कुठल्या गावातून, कुठल्या जिल्ह्यातून किंवा महाराष्ट्रातून बघत असाल तर तेवढं कमेंट बॉक्समध्ये मेसेज करा. आणि इंडियाच्या बाहेरून म्हणजे भारताच्या बाहेरून पण बघत असाल तर तो पण मेसेज करा. बघायला गेलं आज आपले हे जे रो हाऊस जे आहे खूपच सुंदर बांधकाम झालेले आहे. 2 गुंठे जागा आहे. हा मी सांगतो तुम्हाला, थोडं थोडं मला आठवतं. अजून एक प्रॉपर्टीचं बोलायचंय. यवतला तुमच्यासाठी फक्त 4,80,000 मध्ये प्लॉट मौजूद आहे. 4,80,000 मध्ये प्लॉट मौजूद आहे. आणि तो प्लॉट जो आहे काय होऊ शकतो तिथं 12 लाख मध्ये?
हा 1 BHK बनवू शकतो, बनवून देतो आम्ही तुम्हाला.
हा हा, आणि त्याच्यामध्ये म्हणजे काय काय आहे?
त्याच्यामध्ये तुम्हाला 7/12 सर्वात महत्त्व कागदपत्रांमधली सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे 7/12, त्यानंतर खरेदी खत, संमतीपत्र, हे कागदपत्र तुम्हाला टोटल क्लिअर भेटणार.
हा हा हा, ओके. आणि शाहिद भाऊ, 50 वर्षाची सर्च रिपोर्ट कसं काय विसरले आणि 8चा उतारा?
ते तर डॉक्युमेंटला लागलेलेच असतात, पण सर्च रिपोर्ट आम्ही सर्व तुम्हाला झोन सर्टिफिकेट, सर्च रिपोर्ट असू दे, परत खरेदी खत 7/12 असू दे, सर्व गोष्टी आम्ही तुम्हाला क्लिअर क्लिअर, टायटल क्लिअर, सर्व काही क्लिअर देतो. आणि त्याबरोबरच फक्त 4,50,000 रुपये. आता कासिमभाईंनी रेट जो सांगितला 4,80,000 रुपये,
नाही, मी 30 सांगितले हो, पेपरचे सांगितले राव.
ते ऑल इन्क्लुडेड ऑल आहे.
हा,
म्हणजे 4.5 लाख रुपयाची जागा, 30,000 हे तुमचे पेपरचे वर्कचे आहेत, खरेदी खत, 7/12, संमतीपत्र यामध्ये सर्व ते इन्क्लुडेड आहे. सोबत तुम्हाला लाईट, पाणी, रस्ता,
अरे रस्ता 55 फुटाचा रस्ता आहे आणि आतमधला जो आहे तो 30 फुटाचा आहे आणि प्लॉटच्या समोरचा 16 फुटाचा रस्ता दिलेला आहे.
बरोबर.
आणि विहीर कसे काय विसरतात तुम्ही राव? विहीर दोन दोन आहे.
प्लॉटमध्ये विहीर पण आहे. 10.5 एकरचा प्रोजेक्ट आहे. इथं आपण 10 ते 12 लाखामध्ये आपला फार्म हाऊस, row house, bungalow बनवू शकतो.
आणि अहो ऐका ना, ऐका ना, मी तर म्हातारा झालं, मला गार्डन पाहिजे, तर म्हाताऱ्या लोकांसाठी पण गार्डन दिलेलं आहे. मग लहान पोरांसाठी पण गार्डन आहे.
लग्नाचा हॉल दिलेला आहे.
अहो जे तरुण आहे ते कुठं जाणार पार्टी बिर्टी करायला? अहो आहे ना पार्टीचा हॉल दिलेला आहे एकदम मस्त पैकी. अहो लग्नाचा हॉल बोलू शकता, सगळं काय फुकटमध्ये आपल्याला इथं भेटू राहिलेलं आहे. पण लोक एनएच्या नादाला लागतात. NA plot जे आहे त्याला पण तोंडात मारणार आहे हे प्लॉट बघायला गेलं. अहो 54 फुटाचा रस्ता, 30 फुटाचा, 16 फुटाचा, पाण्याची विहीर, लग्नाचा हॉल. आणि हे जे प्लॉट जे आहे ते बोलले का तुम्ही कुठे?
हे पुणे सोलापूर रोड यवतमध्ये आहे. जसं आता काल
हा, हे पण बोला ना, पुण्यापासून 43 किलोमीटर अंतरावर.
स्वारगेट पासून 43 किलोमीटर अंतर आहे.
बरोबर.
आणि तसेच पुणे नगर रोड शिक्रापूरला पण आपलं 4 लाख 5 लाख या रेटनी चालू आहे.
अरे नंबर द्या हो, नंबर द्या शाहिद भाऊ, नंबर देत नाही तुम्ही राव, लोक बोलतात.
7058666363 नंबर नोट करून ठेवा, व्हॉट्सअपवर सेव्ह करा, मेसेज करा आणि डिटेल्स मागून घ्या.
बिलकुल. हा, आता मॅसेज कुठले करणार मंडळी? तुम्हाला लिहायचंय यवतचा 480चा प्लॉट, ते बघायला आम्हाला यायचंय.
किंवा शेनसवाडी शिक्रापूरचा 4 लाख रुपयेवाला प्लॉट,
4 लाख, हा 30,000 नाही लावले, 4,30,000 आहे त्याचे.
पेपरचे ते लागणारच आहे.
हा
ते 1 गुंठा घ्या, 2 गुंठा घ्या, 3 घ्या, किती गुंठे घेतले तरी ते पेपर खर्च जो आहे तो आपल्याला घेणारच करायचा आहे.
बिलकुल. अहो मंडळी थांबावं, हे प्लॉटचं माहित पडलं आता. आता शाहिद भाऊ डिस्टर्ब करू नका, मी प्लॉटचं बोललो, आता मला रो हाऊसचं बोलू द्या, कारण की बघा टायमिंग खूप चाललेला आहे.
भरपूर लोकांना रेडी रो हाऊस पाहिजे, तेही पुण्याच्या जवळ पाहिजे.
रेडी रो हाऊस पाहिजे.
आणि आता जे आलेलं आहे तुमच्याकडं, मला वाटतं खूप प्राईम लोकेशनला आलेला आहे, त्यामुळे तुम्ही गडबड करत आहे की लोकांना त्याची माहिती भेटावा.
हा मी नाही नाही नाही, मी गडबड, माझी गडबड हीच आहे की लोकांपर्यंत जरा माहिती जायला पाहिजे. तर हा
कारण की दुसरं कोणी घेण्यापेक्षा आपलं कोणीतरी सबस्क्रायबरने कोणीतरी ज्याला गरज आहे पुण्याच्या जवळ आणि कुठल्या रोडवर आहे ते,
हा अहो ते आहे, सगळं सांगतो मी, तुम्ही गडबड करू नका राव, मी विसरून जातो यार. अहो मंडळी, बघायला गेलं हे जे रो हाऊस आहे त्याचं वर्णन पाहायला मला नीट करू द्या. खाली बघा, टोटल जो बांधकाम आहे 1800 स्क्वेअर फीटचा, पण त्याआधी 2 गुंठे जागा आहे. 2 गुंठे जागा, त्याचा खरेदी खत 7-12. थांबा, हा
म्हणजे तिथं रेट जर गुंठ्याचा तुम्ही म्हणता रेडी आहे, तर एका गुंठ्याचा रेट काय आहे तिथे?
रेडी आहे. नाही नाही नाही, सगळं सांगू आपण, पण हे टोटल त्याचे रेट गुंठ्याबरोबरच देऊन टाकू ना आपण, एकदमच देऊन टाकू.
एक कॅल्क्युलेशन जे आपण घेणार, आता जो आपण घेणार आहे तर आपण तिथं मार्केट रेटनुसार कॅल्क्युलेशन करू की बाबा तिथं मार्केट रेट गुंठ्याचा 10 लाख रुपये चालू आहे,
हा, एक कॅल्क्युलेशन केलं. हा हा बिलकुल, हा नाही बरोबर आहे, पण मी डायरेक्टली एक ऑफर देऊ राहिलेलो त्या लोकांना. पण पहिला हे जाणून घ्यायला पाहिजे आपण की 2 गुंठे जागा आणि त्याच्यामध्ये हे 1800 स्क्वेअर फीटचा बांधकाम झालेलं, खालीवर, हा खालीवर आहे. नाही तर तुम्हाला असं वाटणार की संपूर्ण 2 गुंठ्या 2000 स्क्वेअर फीट आहे आणि 1800 संपूर्ण 2 गुंठ्यामध्ये, तसं नाही. अहो खालीवर आहे, खालचं जे बांधकाम असणार आहे हा 500 स्क्वेअर फीटचं ग्राउंडचं बांधकाम असणार आहे.
वर टेरेस पण आहे.
मग त्याच्यावरचं त्याच्यावरचं आणि त्याच्यावरचं आपण बघू शकतात बिल्टअप एरिया. आता बघा साहेब दीदी, प्रॉब्लेम काय माहिती का, आपल्याला जे लोक दाखवतात जे सांगतात ते वेगळ्या पद्धतीने, पण मी जो आहे तुम्हाला एकदम साध्या सोप्या पद्धतीने सांगतो. आपले व्हिडिओ किती पण मोठे असू द्या, पण त्याच्यामध्ये तुम्हाला एकदम साहेब भाऊ एकदम आरामशीर माहिती भेटती. आणि बघायला गेलं आज ह्या जे 1 BHK चा रो हाऊस, अहो खाली 1 BHK वरती 1 BHK आहे, टेरेस प्लस एक रूम दिलेला शाहिद भाऊ, आणि प्लस त्याच्यावरती अजून 1 BHK चढवू शकतात, बरोबर ना. आणि हे जे आहे शाहिद भाऊ, तुमचा प्रश्न हे होता की हा रो हाऊस कुठं आहे, कुठल्या रोडला आहे, तर चला घ्या मग. हा जो रोड आहे <laughs> कात्रजचा रोड आहे आणि खेड शिवापूर, Pune Satara road, Katraj road, Pune Satara road, Khed Shivapur मध्ये हे रो हाऊस आहे.
पुणे सातारा road
ओके, हायवे पासून एकदम.
हायवे पासून फक्त
आणि रेट काय दिलेले, 55 लाख रुपयाचा रेट आहे. नाही अरे बाप नाही, अहो हे जी गव्हर्नमेंट व्हॅल्यू आहे, गव्हर्नमेंट व्हॅल्यू तिथं अहो 2 गुंठे जागा ऍडिशनल भेटू राहिलेली, त्याच्या समोर सगळं काही बंगले बंगले झालेले लोकांनी घेतले.
55 लाख रुपये
अहो 2-2 3-3 करोडचे बंगले आहे साहेब तिथं, असं का करतात तुम्ही?
आहेत, बरोबर आहे. पण आपल्यासारखे मिडल क्लास लोक, आपलं बजेट कमीत कमी 35 लाख 40 लाख.
आणि अहो मिडल क्लास साठी अहो 12 लाख असू द्या ना, मग यवतला येणार आहो, यवतला 1 BHK तुम्हाला 12 लाखामध्ये भेटू राहिलेले. आता ह्याच्या पलीकडे काय काय बोला ना. आता हे जे आहे, ही जी प्रॉपर्टी आहे ॲडिशनल 2 गुंठे जागा. आता तुम्हाला माहिती आहे शिवापूरचं म्हणजे ह्या साईडचा पट्टा वेगळा, त्या साईडचा पट्टा वेगळा, त्या साईडचा पट्टा वेगळा, वेगवेगळे रेट आहे साहेब. आता हीच प्रॉपर्टी तुम्ही कल्याणीनगर किंवा हिंजेवाडी सारख्या एरियामध्ये खरेदी करायला गेले तर करोडोच्या भावामध्ये अशी प्रॉपर्टी भेटणार आहे. नुसती जागा जी आहे या साईडला करोडो रुपयाची जागा आहे साहेब, बरोबर ना? आता हा हा बरोबर ना मंडळी.
80-80, 90-90 लाख रुपये गुंठा आहे.
हे रो हाऊस तुम्हाला बघायचे असेल तर आपलं ऑफिस आहे पुणे एअरपोर्ट रोड, येरवडा, नागपूर चाळ, एक्सिस बँकेच्या ATM शेजारी. शाहिद भाऊ आणि आम्ही तुम्हाला घेऊन जाऊन ते सगळं दाखवणार आहे.
किंवा तुम्ही डायरेक्ट पण जायचं असेल तरी कॉन्टॅक्ट करा. तुम्ही तिथंच राहिला असाल आणि तुम्हाला बघायचं असेल तर तिथूनही तुम्हाला बघण्याची व्यवस्था करू.
कॉन्टॅक्ट हा हा बिलकुल बिलकुल व्यवस्था करू आपण. माझा नंबर घ्या 9028750499 या रो हाऊससाठी, आणि शाहिद भाऊचा पण नंबर घ्या.
7058666363.
बिलकुल बिलकुल. मंडळी काय माहिती का, लोक जे आहे नीट व्हिडिओ बघत नाही, म्हणून आम्ही एवढा आरामशीर तुम्हाला हे सगळं सांगितलेले आहे. आता हे रो हाऊस खरेदी करायचं असेल, हे रो हाऊस घ्यायचं असेल तर चला संपर्क करा, किंवा स्वस्त मध्ये जागा खरेदी करायचं असेल पुणे नगर रोड किंवा पुणे सोलापूर रोड म्हणजे यवतला, तर त्यासाठी पण तुम्ही संपर्क करू शकता. ओके, व्हॉट्सअपला मेसेज करत जावा आणि तुम्हाला कसं वाटतं, काय वाटतं व्हिडिओ, आणि व्हिडिओमध्ये म्हणजे तुम्हाला कुठं आणि कुठं काय तुम्हाला पाहिजे आणि काय बजेट आहे ते पण कमेंट बॉक्समध्ये मेसेज करा. आम्हाला जजमेंट येतो, आम्हाला बरं वाटतं की काहीतरी म्हणजे लोक बघतात आणि ह्यांचे हे हे बजेट आहे, तर त्यानुसार आम्ही लवकरच आपल्या प्लॉटवरती नवीन स्कीमा घेऊन येणार आहे. तुमच्या बजेटमध्ये असणारी प्रॉपर्टीची, तुमच्या बजेटमधला रो हाऊस. भेटू आपण पुन्हा आपल्या या आवडत्या लाडक्या Pune property view. जय महाराष्ट्र आणि जय जय पुणे.
महाराष्ट्र, जय जय पुणे.